बघा थांबा जरा तेल ठेवलं की डोळ्याला बी चांगलं होतं आणि शिंगासने बी चांगलं होतं. आता गुंगीत आहे, तिला झाली आता गुंगी, म्हणजे खाऊन खाऊन झोपाय ना आता ही आणि आणि तासभर काय उठत नाही. गुट्टा गुंटर गुट्टा गुंटर गुट्टा. नमस्कार, आपल्याला कमेंट एक आलेली होती की शिंगे तुम्ही कसे करताय जरा दाखवा. मग आपण आता जरा शिंगे आज करून घेऊया गाईचे. झिरो नंबर पॉलिश पेपर आहे बघा. त्या पॉलिश पेपरनं याच्यात दोन प्रकार आहेत. हा एकदमच म्हणजे हे आहे डार्कमध्ये असा हार्ड आहे आणि त्याच्यानंतर हा जरा सॉफ्ट आहे. असे दोन प्रकारमध्ये पॉलिश पेपर घ्यायचे. आता आपण काम चालू करूया बघा. काय
पहिला आफ्टर आणि बिफोर.
बघा एवढी ही जी बर आहे ती जाताने शिंगाला एक लेवल अशी येते बघा. नाही नाही नव्हते ते नव्हते. थांबा, शेंगात लेहर किशी आलाय बघा.
त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये.
आता आपण हे शिंग थोडस घासले, अजून याच्यात प्रक्रिया होणार आहे. हे शिंग बघा किती फरक झाला होता. घरच्या घरी आपण पॉलिश पेपरनं जर केलं तर बघा त्यात काय आलंय, जरा माशा आहेत, माशा असल्यामुळे हवा आली सारखी.
उडतेलं दिसायला
दिसणार की.
चमक उडल्यासारखं उडा.
थांब का रे, थांब रे, जरा थांब. तुम्ही मी असं एवढं म्हणजे हेल्प का करतोय तर माझ्या गाईला सवय आहे. आपण असं करताना थोडंसं सावधगिरी बाळगा लागते, कारण शिंग आहे, एखादं जर हल्लं तर डोळ्याला लागण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे नाहीतर म्हणा दादा तुम्ही अशा पद्धतीने करत होता म्हणून आम्ही बी केलं, तुम्ही जरा व्यवस्थित बघून करा, मी ती होऊ शकते. आता एवढं असून देखील मला किती दमत आहे बघा. सर्वसाधारण आता तुम्हाला दोन्ही शिंगातला फरक जाणवला बघा कसा झाला आहे. किती छोटा आहे तो, दुसरा घ्यायला बघा आता. शिंगाचं काम झालेलं आहे आता बऱ्यापैकी, किती भर निघाली बघा शिंगा अशी होत्या. आता जरासं अजून थोडंसं म्हणजे फिनिशिंग माझ्याकडे राहिलेलं आहे, कारण माशा चावा लागल्यात गाईला लय, ते हलायला लागल्यात जास्त, त्यामुळे मला काय करता येईना फास्ट. पण निघते सगळं व्यवस्थित. अगदी जर व्यवस्थित केलं तुम्ही तर हे व्यवस्थित होतंय ते बऱ्यापैकी, आवडते चांगलं. अशा तऱ्हेने शिंगा आपली झालेली आहेत.
त्याला तेल लावून
आता मागणं तुम्हाला तेल लावून आणून दाखवतो.
तेल घेतलं आता करायला.
ही माशा असल्यामुळे थांबणार जनावर, त्यात हे सगळे अंगावर जात्या घाण. हे बघा अशी खर निघते सगळी शिंगाची.
फिनिशिंग पेपर घेतलाय काय?
हम्म आता सवय नाही त्यामुळे कशी करायला बाई, सवय म्हणजे कसं झालं आले त्याला बी आता काय बोलण्यात अर्थ नाही, कारण मासे इतके व्हायला लागल्यात त्यांना आता पर्याय नाही तर बाहेर काढल्याशिवाय, कारण गोट्यात तरी काय करू शकत नाही आपण. जरा खास करून पाठीमागं इथनं घासलं तर शिंग उचलायला पण थोडीशी मदत होते. शिंगाचं मॉलिश केल्या का होते. हे शिंग आणि हे शिंग फरक.
केवढी हला झाली ती.
सकाळ संध्या आता जरासं त्याला तेल लावायचं. हे अगदी नॉर्मल मध्ये थोडं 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 घासत जायचं, कारण शिंग गरम होत्यात ते मग जरा त्रास होते त्यांना. थोडंसं अगदी गॅप ठेवून गॅप ठेवून करायचं. आपल्याला देखील भासते शिंग त्यांची. आता शेवट पेपर आपण फायनल फायनल राऊंड झाला आपला. शिंग पुसून घेऊया. शिंग बऱ्यापैकी क्लीन झाल्यात. आता संध्याकाळी याला आत घेतली की ना तेल लावून घेतो, तुम्हाला दाखवतो तेल लावल्यानंतर शिंग. आपण आता यांना तेल लावायला लावलोय शिंगासनी. एकदम असं म्हणजे गुळगुळीत शिंग झाले बा एकदम. शिंगांना देखील म्हणजे असे एक प्रदर्शनची तयारी म्हणायची. प्रदर्शनाला जायच्या अगोदर आपण हे सगळं करतो
इतर वेळी पण करतो आपण.
नाही, म्हणजे ते प्रदर्शनला जी लोक नेतात त्यांना हे सगळं माहीत असणार आहे. हा, ती चिक चिकणी होत्यात बघा, ती सनसिल्क एकदम दिसतात शिंग.
म्हणजे कसं झालं तरी पण थोडीशी असून घाण राहिली बाई. म्हणजे कसं व्हायला आलंय की नाचायला लागली आणि मी माशा जास्त असल्यामुळे मला ते करायला जमना, म्हणजे नाचायला लागली एवढी की करूनच देणार ते. शिंग बघा पूर्ण अगदी म्हणजे सगळी घाण निघाली याची. हो आहे का, म्हणजे जी बर होती सगळी ती सगळी गेली वा. आता एक असं बोट घेऊन या इसने इथं लावायचं असं नाकाच्या इथं, म्हणजे येसन बी मऊ राहत्या म्हणून नाकाला बी जरा बरं पडते. आणि कायम येसन तुमची फिरती राहिली पाहिजे अशी, कारण येसन जर तुम्ही एकसारखी अशी ठेवली तर वेसणीचा वास येतोय, म्हणजे वेसणीचा म्हणण्यापेक्षा तिच्या नाकाचा वास येतो असा. मग त्यासाठी एक काम काय करायचं की बेसन फिरती राह ठेवायची. आता ह्या मॅडमची बघा, अगदी म्हणजे एवढी हे वाटतं शिंग, आणि लावायला देखील इतकी म्हणजे असं सॉफ्ट खरबरीत अजिबात दिसत नाही, एकदम गुळगुळीत.
हिरोपेक्षा शिंग व्यवस्थित.
आमच्या तिरुमिलापेक्षा ही शिंग मऊ अगदी म्हणजे हे नाहीत असे. जरा तेल ठेवलं की डोळ्याला बी चांगलं होते आणि शिंगासने बी चांगलं होते, गार पडते सगळे. मी आता वल्ली वैरणच घातल्या, वाळली वैरण घातलेलं नाही अजून. वाळली वैरण आता हे सगळं संपल्यावर घालणार, कारण काय आले जरा वैरण ठेवायला लागले ते त्यात शिल्लक. मग आता वाळली वैरण थोडीशी घालणार आहे. क्लिअर वाटतात शिंग. एखादा पॉलिश मारतो की शेंगाच नाही आपण. ए एवढी स्लेट आणि चकचकीत दिसतात. राहिलेलं आपण त्या शेंगांना म्हणजे पुसतोय, कारण हे केसांची वाढ देखील होते चांगली. गाईच्या ह्या भागाची देखील चांगली केस यायला पाहिजे. तर मग ते बघा हे केस बरोबर शेपडगुंडा खाली जाते म्हणजे प्रदर्शनात हे त्यांना मार्क असतात त्या गोष्टीला असे. तिरुई शिंग कशी झाली बघा आता परत, म्हणजे तेल वडले गेले बघा आता. आता चल इकडं इकडं चल.
खाताना डिस्टर्ब करून चालत नाही मॅडमला.
खाताना आणि हे करत्यात, खाताना डिस्टर्ब पण जाणार. आता कसं होतंय, धार काढली की थांबत नाहीत बऱ्यापैकी, वैरण त्यांना लागत्यासारखी मग दंगा करतात लई. तर खाऊन मग हे नऊ साडे नऊला जरी झालं पण ब्लॉकला आपल्याला वेळ होणार, म्हणून म्हटलं आता करून घ्या लगेच, कारण पुन्हा आणि मग येऊन ब्लॉक कवा कधी करत बसायचं, परत एडिट करावं लागतंय, एडिटला वेळ जातोय, डाउनलोडला पुन्हा वेळ जातोय, डाउनलोड लगेच होत नाहीत ब्लॉक. हे राधेचं काम असं आहे बघा, राधेचं आणि परत सगळ्या कंप्लीट सुरू झाल्या, असा भरडा खाईन झाल्या, शिल्लक ठेवायला आल्या.
शिल्लक ठेवलं.
शिंगाशने जरा तेल घातले की थांबा, तेल मुरते बघा यांच्या डोक्यात गार.
ती कशी लावून बघते बघ, हलत नाही.
आता गुंगीत आहे,
बघते.
तिला झाली आता गुंगी, म्हणजे खाऊन खाऊन झोपाय ना आता आता ही, आणि आणि तासभर काय उठत नाही. आता तुम्ही काय जर केलं सा उठत नाही लवकर. आता हे झालं बघा, हा पसले कसे बघा,
ए राधा, ए राधा, वरती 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 बघ.
गुंटर गुंटर गुट्टा गुंटर गुट्टा गुंटर गुट्टा. चला आता बऱ्यापैकी काम आपलं आवरले सगळं. त्या वैरणीचे मी नियोजन लावले. आपण चॅनलसाठी जे सारखं सांगत होतो त्या चॅनल संदर्भात इन्स्टाला आपण चॅनल ओपन केलेला आहे. यूट्यूबला तुम्हाला तो दिसेल आपल्या ब्लॉगच्या तिथं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो दिसेल, लिंक आहे त्याची. ज्यांना ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी लिंक ओपन करून तुम्ही बघू शकताय. आणि बघूया आणखी कसं कसं होते, काय काय कमेंट्स येतात त्याच्यावर बघू आणि पुढं काय. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे नेहमीप्रमाणे आपल्याला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स महत्त्वाचे आहेत आणि कमेंट्सबरोबर सबस्क्राईब देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. नमस्कार, जय गोमाता.